लेवलचं एक 10-5 गावामधलं इलेक्शन असतं त्या.
जसं उमेदवार असेल तशी मतदानाची फेराफेरी होऊ शकते असं म्हणायचं. नमस्कार, Lokvastav Liveमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत पाटोदा तालुक्यातील पत्रकार बबन पवार. यांच्याशी आपण सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि त्याच्यावरील चर्चा आणि सामाजिक सलोखा कसा आहे याची आपण चर्चा करणार आहोत. प्रथमतः तुमचं Lokvastav Liveमध्ये स्वागत.
खूप खूप धन्यवाद मला या मंचावर बोलल्याबद्दल.
तर पहिली गोष्ट आहे की पाटोदा तालुक्यातील सामाजिक सलोखा कसा आहे?
पाटोदा तालुक्यातील तसा हा पाटोदा तालुका पुरोगामी विचारांचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये बहुजन समाज आहे. सामाजिक सलोखा काही मागच्या निवडणुकांत थोडा बिघडलेला होता, पण तसं काही ग्राउंड लेवलला काही एवढा बिघडलेला नाही आहे.
म्हणजे जो सध्या मराठा आणि वंजारा वाद बघायला मिळतोय तो या निवडणुकीत बघायला मिळू शकतो का?
या निवडणुकीमध्ये तसं आता वैयक्तिक रिलेशन असतात. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे एक गाव लेवलचं एक 10-5 गावामधलं इलेक्शन असतं त्या.
म्हणजे या निवडणुकीमध्ये सामाजिक सलोखा बिघडणार नाही असं वातावरण आहे. म्हणजे जसं उमेदवार असेल तशी मतदानाची फेराफेरी होऊ शकते असं म्हणायचं आपल्याला.
हा हा उमेदवार पाहून मतांची इकडं तिकडं होऊ शकतं. सामाजिक सलोखा एवढा बिघडणार नाही यावेळेस.
त्याचबरोबर आता जे कोणत्या पक्षाचं कोणत्या पक्षाला आव्हान असणार आहे, भाजप विरुद्ध कोणता पक्ष आक्रमक किंवा पॉवरफुल आहे असं वाटतं आपल्याला?
भाजप विरुद्ध भाजपाचे जे विरोधी घटक पक्ष आहेत, सगळे विरोधी पक्ष, त्यामध्ये आता राष्ट्रवादी असेल, तुतारी किंवा राष्ट्रवादी घड्याळ आहे किंवा राष्ट्रवादी आता धोंडे गट आहे, आजबे गट आहे.
आता धोंडे साहेब तर राष्ट्रवादीत आलेत, मग त्यांचा फायदा राष्ट्रवादीला होईल का?
त्याचा फायदा होईल ना, राष्ट्रवादीला नक्कीच होईल. भाजपाला त्याचा फटका बसू शकतो. पण हे सगळे जेवढे विरोधी घटक आहेत ते सगळे एकत्र आले तरच भाजपला तोटा होईल, नाहीतर.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हे विरोधी पक्ष सर्व एकत्र आले तर भाजपला फटका बसू शकतो असं म्हणायचं आहे.
हा, सर्व विरोधी घटक एकत्र आले, विरोधी पक्ष एकत्र आले तरच भाजपला फटका आहे, अन्यथा भाजप एक हाती सत्ता आहे.
म्हणजे भाजपची एवढी ताकद आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
भाजपची ताकद नाही आहे एवढी, पण त्यांचे जे विरोधी आहेत ते विखुरलेले आहेत, त्याच्यामुळे भाजपला फायदा.
म्हणजे विरोधक विखरल्यामुळे भाजपची ताकद वाढलेली आहे असं म्हणायचं आहे का?
हो हो, भाजप विरोधक विखुरलेले असल्यामुळे भाजपला फायदा होतो आहे.
नक्कीच या ठिकाणी यांनी महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितलेला आहे. आपण जो पाटोदा तालुक्यातील सामाजिक सलोखा आहे आणि राजकीय जो आढावा होता, पक्षांचं वातावरण कसं आहे, उमेदवार कसा असेल, सामाजिक सलोखा कसा असेल, यावर आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी महत्त्वाचा मुद्दा सांगितला आहे, भाजपची ताकद नाही आहे, परंतु भाजप विरोधी पक्ष सर्वच विखुरल्यामुळे भाजपचं पारडं या ठिकाणी जड पाहायला मिळतं आहे आपल्याला. तर याकडे सर्वच पक्ष कशा दृष्टीने बघतात हे आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला मिळेल. तत्पूर्वी कॅमेरामॅन गोकुळ इंगोलेसह Lokvastav Live, Beed.